ही अशी स्पेस बनवलेली आहे आतमध्ये. आणि हे जे विळी आहे जेनी आपल्याला मेन असतं ते असं बाहेर काढायचं, ते बाहेर काढ. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज ही Wooden vili बोलतात आपण ह्याला, आपण आडाळा बोलतो मालवणी भाषेमध्ये. तर हे नॉर्मली आपण घरामध्ये वापरतो तो साधा असतो, म्हणजे खाली असतो बनवलेला, त्याच्यावरती बसून करायचं असतं. पण आता जसं कसं जसं जसं हे वाढतंय, जसं जसं नवीन नवीन टेक्नॉलॉजी येतात तसं हे बनते. तर आता हे जे आहे ना, हे पूर्ण सागाचं बनवलेलं आहे. आणि टेक्नॉलॉजी म्हणजे असं की जसे जसे घरी आई असते तिला करायला हे होतं, खाली बसून जमत नाही, त्यामुळे असे उंचीला वाढवलेले आहे आणि मग इथे बसून ते इझिली करू शकतो. त्यासाठी ही नवीन आणलं आहे, तुम्हाला मी दाखवतो. हे जे इथे लॉक आहे, हे लॉक आहे, हे असं हे ओपन करायचं असतं. हे ओपन केल्यानंतर हे तुम्ही बघू शकता आतमध्ये एवढी जागा आहे, स्पेस आहे. ही अशी स्पेस बनवलेली आहे आतमध्ये. आणि हे जे विळी आहे जेनी आपल्याला मेन असतं ते असं बाहेर काढायचं. ते बाहेर काढल्यानंतर हे आहे ना आपल्याला असं बंद करायचं पाहिजे. तर हे अशी तुम्ही कडी लावू शकता, नाही तर हे नॉर्मल राहतं. इथे कडी लावली आणि तुम्ही ह्या साईडला बघू शकता आडाळा येतो. तर हे नॉर्मली असतं इथे कापायला, म्हणजे इथे जर बसून आहे ना आपण इझिली बसून हे कापू शकतो. आणि जर तुम्हाला काय प्लेट ठेवायची तर खाली इथे अजून एक सिस्टम केलेली आहे, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हे जे केले ना इथे आपल्याला इझिली आपण प्लेट ठेवू शकतो. प्लेट ठेवल्यानंतर इथनं आपल्याला काय खिसायचं आहे, खोबरं कापलं का जे डायरेक्ट तुम्ही इथे कापून खाली टाकू शकता, किंवा कोण कोण इथे डायरेक्ट खाली प्लेट ठेवतं, पण प्लेटसाठी आम्ही ही स्पेशल जागा केलेली आहे. आणि हे जसं आपण बाहेर काढतो तसं हे लॉक चालू शकतो आतमध्ये, इझिली आतमध्ये जातं. तर इथे आपण हे केवढं पण मोठं करू शकता, ते साईज असते हां एवढं ठीक आहे तुम्हाला, आपल्याला एवढं नॉर्मल एवढंच लागणार ते. इथे आपण प्लेट परत टोप सगळं ठेवू शकतो. मग हे आपल्याला परत असं आतमध्ये टाकायचे. हे आतमध्ये गेल्यानंतर इथे हे चांगलं फिटिंग केलं आहे. कारण बघा इथे परफेक्ट फिटिंग केलेली आहे, कारण की हे जे आतमध्ये आहे विळी इथे तुम्ही बघू शकता जसं स्क्रूने पूर्ण टाईट केलेले, नटबोल्ट आहेत नीट. आणि या साईडला पण बघू शकता तुम्ही, हे जे आहे या साईडला पण परफेक्ट आहे, ज्यामुळे ते ओपन नाही होणार. आणि मेन गोष्ट तुम्हाला आडाळ्यामध्ये तुम्हाला दाखवली आहे की जेव्हा तुम्ही हे ओपन करता, ते ओपन केल्यानंतर ना पाठीमागे पडतं, त्यासाठी इथे एक ना हे बनवलं आहे लाकडाचं, ज्यामुळे ते उभं राहू शकतं. हे बघा, हे असं केलं का हे उभं राहणार, पाठी जास्त पडणार नाही. आणि हे लॉक तर करायला गेले, कारण की तुम्हाला जर कुठे पाठवायचं असेल तर लॉक करून आम्ही पाठवू शकतो याला. आणि तुमचं जर काम झालं तर ह्याला परत असं बंद करून ठेवायचं आणि हे इथे ठेवायचं. इथे तुम्ही लॉक पण करू शकता. आणि हे जर बोलायला गेलं तर पूर्ण सागाचं बनवलेलं आहे आणि चांगली क्वालिटी आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला आवडलं आहे तर तुम्ही नक्की DM करा, मला माहिती आहे. तर तुम्ही हे बघा, सगळ्या बाजूने बघा, इथे आम्ही ब्राऊन कलरचा पेंट दिलेला आहे थोडासा. आणि हे वरती नॉर्मल व्हाईट कलरची फळी असणार. हे खाली तुम्ही बघितलं इथे चार पाय हे आहे, हे जे दिलं आहे इकडे दिसेल तुम्हाला सगळं सागाचं आहे परफेक्ट. बाकी तुम्हाला बाहेर जर भेटलं तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला हा व्हिडिओ भेटणार नाही. ऑनलाईन तुम्हाला भेटेल पण ऑनलाईन हे ट्रस्टेड नाही. आणि हे जर कोकणातल्या उद्योजकाकडनं तुम्ही जर घेत असाल तर नक्की तुम्हाला हे आम्ही घरपोच देऊ. आणि विषय झाला याच्या किमतीचा, प्राईस याची बघायला गेलं तर 2500 आहे. नॉर्मल तुम्ही बाहेर बघू शकता की 3-3.5ला भेटतं, पण आपण 2500ला ठेवलेलं आहे याची किंमत. आणि हे जर कोकणातले उद्योजक आहे त्याला नक्की सपोर्ट करा. आणि जर तुम्हाला हे मागवायचं असेल तर कमेंटमध्ये तुम्ही पाठवा, मेसेज करा की आम्हाला हे पाहिजे. त्याचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आणि तुम्ही जिथे राहता जर तुम्हाला पाहिजे असेल तर व्हॉट्सअप नंबरला मेसेज केल्यानंतर तुम्हाला घरपोच पण भेटेल. जसं की तुम्ही आता आपल्या ठाण्याला राहता, ठाणा, मुलुंड, भांडूप या साईडला सगळीकडे होईल. तर नक्की DM करा जर तुम्हाला आवडला असेल तर. आणि कोकणातल्या एका उद्योजकाला नक्की सपोर्ट करा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.